नाही संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून ओळखले जाते व बीड जिल्हा हा वैद्यकीय क्षेत्रामध्ये रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टरांची पावनभूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर, महाराष्ट्राच्या भूमीवर आणि बीड जिल्ह्याच्या धर्तीवर कृपालू हॉस्पिटलच्या माध्यमातून हजारो रुग्ण हजारो रुग्ण बरं रुग्ण देवताच्या माध्यमातून या हॉस्पिटलच्या सर्व सर्व सन्माननीय सन्माननीय पौर्णिमा यंदे यांच्या माध्यमातून हजारो रुग्ण पुढे होऊन पंढरपूरच्या विठ्ठलासारखे त्या रुग्णदेवताच्या पाठीमागे एक आदर्श हॉस्पिटल हॉस्पिटल म्हणून आरोग्य सेवेला लाभेल असे त्यांनी करून दाखवलेले असल्यामुळे त्यांच्या सर्व सर्व स्तरातून अभिमान होत असल्यामुळे भविष्यात देखील महाराष्ट्राच्या भूमीला शोभेल असे कृपालू हॉस्पिटल करून दाखवले. रुग्णसेवा हे आमचे दैवत माणूस, आम्ही रुग्णसेवा करीत असून एक आदर्श हॉस्पिटल घडवू, आलेल्या रुग्णांना योग्य प्रकारे उपचार देऊ, अनेक प्रकारे अनेक प्रकारच्या यंत्र सामुग्रीच्या माध्यमातून आमच्याकडे अवजारे अवजारे असून त्यांच्या माध्यमातून रुग्णसेवा करीत आहोत. तरी कृपालू हॉस्पिटलच्या सर्व सर्व सन्माननीय पौर्णिमा यांनी आपण त्यांना विचारू, आपलं एक आदर्श हॉस्पिटल म्हणून बीड जिल्ह्याच्या भूमीवर असल्यामुळे आपण या हॉस्पिटलच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
आमच्याकडे श्री कृपालु हॉस्पीटल बीड येथे अतिजोखमीचे बाळंतपण पण होत आहेत. या हॉस्पिटलला जवळपास एकवीस वर्ष झाले आणि आतापर्यंत आमच्याकडे तेरा हजार बाळंतपणं झाली आहेत. त्यात काही अतिजोखमीच्या माता पण होत्या. आमच्याकडे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पिशवी काढायची ऑपरेशन होतात आणि नवीन म्हणजे कॉस्मेटिक गायनेकोलॉजी, जे या देशात नवीन लेझर थेरपी आली आहे, ती आपण बीड जिल्ह्याच्या लोकांसाठी उपलब्ध केली आहे. तिथे ज्या बायकांना लघवी खोकलताना लघवी गळणे किंवा वारंवार इन्फेक्शन होणे अशा प्रकारचे आजार जे असतात, ते अत्याधुनिक आणि सुरक्षित असलेले लेझर थेरपी आणि पी आर पी थेरपीद्वारा आम्ही त्याची ट्रीटमेंट करत आहोत.
अरे वा, सदरतील आरोग्य विभागा विभागाच्या माध्यमातून श्री रुग्णसेवेसाठी वरदान ठरलेले कृपालू हॉस्पिटलच्या माध्यमातून श्री या हॉस्पिटलच्या सर्व पौर्णिमा यांच्या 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 माध्यमातून श्री रंग रागिण्यासाठी स्त्रीत्वाच्या माध्यमातून श्री अनेक अनेक प्रकारे उपचार करून श्री त्यांच्यासाठी लाभदायक ठरत आहे. अशी माहिती लाईव्ह माहिती देताना कृपालू हॉस्पिटलचे सर्व पौर्णिमा यंदे लाईव्ह माहिती देताना बोलतात पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज बीड.